7 जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
सौ श्वेता मुनवे खालापूर आणि संजय देशमुख यांनी सुद्धा मंचावर यायचं आहे. आजच्या या आपल्या आपल्या पक्षप्रवेश सोहळा आणि विकास कामांचं भूमिपूजन या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले कोकणाचे भाग्यविधाते, आपले सर्वांचे नेते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, ज्यांनी भारतीय जनता पक्षाला रायगड जिल्ह्यामध्ये सन्मानपूर्वक स्थान मिळवून दिलं, असे आपले सर्वांचे लाडके आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या रायगड जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी, जिल्ह्याचे उपाध्यक्ष आमचे नेते सर्वांचे वसंतराव भोईर, दुसरे उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, रामदासभाई ठोंबरे, सनी यादव, संपर्क प्रमुख आणि जिल्ह्याचे सरचिटणीस प्रकाशजी बिरेला, आपल्या या विधानसभेतील निवडणूक प्रमुख किरणजी ठाकरे, आपल्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष अश्विनताई पाटील आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली उल्लेख आधीच झाला होता हा भव्य कार्यक्रम होत आहे, ते आपले तीन वेळा ज्यांनी प्रतिनिधित्व या मतदारसंघाचं केलेलं आहे, ते आपले सर्वांचे नेते आमदार, माजी आमदार सुरेशभाऊ लाड, खालापूरमधून आलेले जिल्हा परिषदेचे माजी सभापती नरेशजी पाटील साहेब, उपस्थित सर्व भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष, जिल्ह्याचे चिटणीस, तिन्ही मंडळांचे अध्यक्ष, जिल्ह्याचे पदाधिकारी आणि आपण सर्वजण या ठिकाणी कर्जत, खालापूर तसेच इतरही भागातून सुरेश भाऊंच्यावर प्रेम करणारे आलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू भगिनी, आज या ठिकाणी अतिशय भव्य असा आपला हा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होत आहे. सुरुवातीला आपली थोडीशी अडचण झालेली बसायची, म्हणून थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 2015 साली पहिल्यांदा चव्हाण साहेब पालकमंत्री झाले आणि रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचा झंझावात सुरू झाला. भारतीय जनता पक्षाने एकामागोमाग एक पालघरसारखी जिल्हा परिषद असेल, पनवेल महापालिका असेल, मीरा भाईंदर असेल, ज्या ज्या निवडणुकीची जबाबदारी पक्षाने रवींद्र चव्हाण साहेबांना द्यावी आणि ती जिंकून दाखवावी. त्याच्यामध्ये पदवीधर मतदारसंघ असेल, शिक्षक मतदारसंघ असेल, रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणजे विजयाचं समीकरण असं एक नवीन समीकरण या आपल्या कोकणामध्ये तयार झालेलं आहे. आपलं सर्वांचं भाग्य आहे की आज ह्या प्रवेशाकरता चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. रायगड जिल्ह्याला भारतीय जनता पक्षाला सुवर्णकाळ यांनी दाखवला ते आपले प्रशांतजी ठाकूर आपले सर्वांचे पालक आहेत आणि ह्या दोन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष गेल्या 4-5 वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणात भरारी मारतोय. जिल्ह्यामध्ये 3 आमदार आहेत. सर्वाधिक पक्ष मोठा होण्याच्या दृष्टीने आपल्या ठिकाणी सर्वांची या ठिकाणी घोडदौड सुरू आहे आणि त्याच्यामध्ये दुधामध्ये साखरेचा खडा ज्याप्रमाणे पडावा त्याप्रमाणे मोदी साहेबांच्या नेतृत्वावर, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर, चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सुरेशभाऊ लाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी नागपूरला 16 तारखेला भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि सर्वत्र मतदारसंघामध्ये आनंदाची लहर या ठिकाणी उमटली. भाऊ 6 वेळा निवडणूक लढले, 3 वेळा आमदार झाले. त्यांनी सुरुवात दैवली ग्रामपंचायत सरपंच म्हणून केला, त्यानंतर पंचायत समिती सभापती झाले. अनेक राजकारणातले उन्हाळे पावसाळे ज्यांनी बघितले तरी सुद्धा आपल्या विचारावर ठाम राहून ज्या ज्या पक्षात त्यांनी काम केलं त्या पक्षात त्यांनी त्या पक्षामध्ये निस्सीम प्रेम केलं. परवा त्यांची मुलाखत झाली आणि त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाला विजयी करण्याकरता मी शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी काम करणार आहे. आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी भाग्य आहे की सुरेशभाऊ लाडांसारखं नेतृत्व या भारतीय जनता पक्षाच्या मतदारसंघामध्ये मिळालेलं आहे. सुरेशभाऊंनी 3 वेळा आमदार असताना खूप विकास कामं केली. अगदी ठळकपणे सांगायची झाली तर कर्जत नदीवरचा जो पूल होता हा अनेक वर्ष होत नव्हता आणि तो भाऊंनी करून दाखवला. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिकेची जी कार्यालय असतील ते कर्जतचं कार्यालय जेवढं मोठं आहे तेवढं क्वचित कोणत्या नगरपालिकेचं असेल, महापालिकेचं किंवा इतर संस्थांचं असू शकतं, पण क वर्ग नगरपालिकेचं एवढं मोठं कार्यालय नसेल. हे सर्व भाऊच्या नेतृत्वात झालेलं आहे. पूर्वी आम्हाला ठाणून वीज घ्यायला लागायची, भाऊंनी कळंबोलीमधून आता जवळ वीज याची फार मोठी या ठिकाणी व्यवस्था केली आणि आपला विजेचा आजच्या तालुक्याचा प्रश्न सोडवला. या ठिकाणी प्रस्ताविकांना वेळ कमी आहे, परंतु भाऊंसारखा एक अतिशय जिद्दीने काम करणारा, चिकाटीने काम करणारा आणि विकासाचं राजकारण करणारा नेता आज या ठिकाणी आपल्याला लाभला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व प्रवेश करतोय. आपल्या निश्चित सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे आणि पुढील काळामध्ये भारतीय जनता पक्ष या कर्जत विधानसभेमध्ये एक नंबरचा पक्ष झालेला असेल अशा प्रकारची या ठिकाणी आपण सर्वजण मनामध्ये खूणगाठ बांधूया. मी पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करण्याकरता जिल्ह्याचे अध्यक्ष नेते आहेत तरी सुद्धा पुन्हा एकदा मी प्रस्ताविक आपलं स्वागत करतो आणि माझं प्रस्ताविक या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.